आम्ही कळवलं आहे, पाणी गळत आहे सगळीकडे, त्यामुळे सांगितलंय की माझ्या बंगल्याला पाणी गळत आहे, उद्या वाहून जाऊ नये म्हणून वाचवा, एवढं सांगतोय आता सरकारला. ते आम्हाला काहीतरी हे सगळं जे चाललं आहे यावर आता प्रश्नचिन्हच आहे. मी अधिक बोलणार नाही.
सर, बंगल्याची डागडुजी करण्यासाठी म्हणजे सरकारकडे पैसे नाही का? पण दुसऱ्या बाजूला जर.
अहो, पैसे काय, सगळा डागडुगीचा विषय नाही. हे आता कंत्राटदारांचे बिलं देऊ शकत नाही, उद्या पगार पण देऊ शकत नाही, अंगणवाडी सेविकाचं पण देणार नाही. हे कितीही यांचं एकच काम चाललं आहे, मता यांची पत गेली, इज्जत घालवली, त्यामुळं लाडकी बहीण, लाडका भाई, लाडकी सास, लाडके मामा हेही करता, हेच करत राहतील हे. त्याच्यापेक्षा यांच्यापेक्षा काही राहिलं नाही आणि त्यामध्ये जनता भुलणार नाही. हे आता लोकांनी ठरवलं आहे. माझ्याकडे जेमतेम पाणी पडतो आहे, यांना पुरात वाहून येतील जनता आणि साफ करतील आणि अरबी समुद्रात नेऊन शिरून टाकतील.
जीएमला सर्वांना सांगून झालेलं आहे.
पण ते 10 दिवस झाले ते फोन आमच्या बंगल्यावरचा बंद पडला,
संपर्काच्या बाहेर करण्याचा प्रयत्न करतो.
बंगला गळत आहे, फोन बंद आहे आणि विरोधी पक्षाकडे त्यांचं लक्ष तिजोरी लुटण्याकडे आहे.
हा प्रसाद.
शासन केवळ तेच काम करत आहे, टेंडरबाजी, कमिशन खोरी, यही हमारा धंदा है, इसीलिए हमारी खुली तिजोरी.
अरे ते कुठे आहे? पार्सल कुठे आहे? अरे पार्सल कुठे आहे मागवलं? कुठे आहे? घेऊन ये ना. त्यांनी सांगितलं होती.